Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
माहेरून सणासुदीच्या सुट्टी संपवून लाडक्या बहिणीची लाल परीला पसंती. दिवाळी संपताच इचलकरंजी बसस्थानकावर माहेरवाशींची लगबग, फराळ, गप्पा आणि आठवणींची रेलचेल. दिवाळीचा उत्सव रंग, गंध, फराळ आणि कौटुंबिक गप्पांनी उजळून निघाला होता. पण सण संपताच एक वेगळाच नजारा दिसला. माहेरून सुट्टी संपवून परतीच्या प्रवासाला निघालेल्या बहिणींची लाल परीशी पहिलीच भेट. इचलकरंजी, जयसिंगपूर, कोल्हापूर, सांगली या भागांतील एस टी स्थानकावर सकाळपासूनच बहिणींची गर्दी उसळलेली. कुणी बॅग ओढत पळत बस पकडतंय, कुणी तिकीट खिडकीवर "भाऊ, दोन सीट एकत्र मिळतील का?" म्हणून विनंती करतंय, तर कुणी फराळाच्या डब्यातील शेवटचा लाडू साठवून ठेवतंय, हा सासरी पोचल्यावरच खायचा असं म्हणत. बस सुटायच्या आधीचा माहोल तर अगदी चित्रपटासारखा. कुणी फोनवर "हो गा, बस सुटली आता, पोचले की सांगते" म्हणत माहेरच्या आठवणी जपतय, तर काहींच्या डोळ्यातून माहेरचा ओलावा टिपकतोय. एकीकडे आईचा निरोप तर दुसरीकडे भावाचा हात हलवत "लवकर परत ये ग" असं म्हणणं. भावनिक क्षणही गमतीदारच. दरम्यान एका बहिणीने बसमध्ये खिडकीजवळची सीट पकडली आणि लगेच दुसरी म्हणाली, "अगं, ही सीट माझी आहे ना?" आणि सुरू झाला खिडकीवाद. पण दोन मिनिटातच फराळाच्या डब्यातून चिवडा आणि बाकरवडी वाटली गेली आणि भांडणाचं हसू झालं. लाल परीची मजा काही औरच. इचलकरंजीहून सुटणाऱ्या प्रत्येक एसटीत आता फराळाचा सुगंध, गप्पांचा गजबजाट आणि आठवणींची रेलचेल. प्रवासी म्हणतायत, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या पण माहेरच्या गप्पा अजून संपत नाहीत. बस चालक हसत म्हणतो, "मॅडम, एवढं सामान आहे की बसलाच फराळाचा वास येतोय." आणि सगळ्या बहिणींच्या खळखळाटात लालपरी निघते प्रवासाला. बसची चाके फिरतात, खिडकीतून हात हलवले जातात आणि इचलकरंजी बसस्थानकावर उभ्या असलेल्या आईच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू अस्व मिसळलेली झलक दिसते. कारण शेवटी माहेर कितीही गोड असलं तरी परतीचा प्रवास लाल परीतूनच अधिक सुंदर वाटतो. तीच तर आठवणींची, गप्पांची आणि भावनांची खरी साथीदार.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.